मोबाईल हिसकावून चोरी करणारा चोरटा मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हेशोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आर डी सर्कलकडून मायको सर्कलकडे पायी चालणारे एकाचा मोबाईल पल्सर गाडीवर येऊन चोरट्याने हिसकावून पळून गेल्याचा गुन्हा मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर गुन्ह्याचा शोध घेत असताना गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख यांनी तांत्रिक विश्लेषण आणि पोलीस हवालदार देविदास काडवे यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश रमेश पाटील हा महामार्ग बसस्थानक येथे मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतला असता त्याने गुन्ह्याची कबुलीतील त्याच्या ताब्यातून तीन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आणि एक मोटरसायकल असा एकूण एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर आरोपितास न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समद बेग, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस हवालदार देविदास गाडवे, पोलीस अंमलदार समीर शेख, गणेश बोरणारे, आकाश सोनवणे, दीपक जगदाळे, नवनाथ उगले, योगेश अपसुंदे, राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई श्रीकांत करपे, जुबेर सय्यद आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.